नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालं. म्हणजे पहिला टप्पा 2022 मध्ये सुरू झाला होता. त्यानंतर आता हा चौथा टप्पा आणि शेवटचा टप्पा, म्हणजे अवघ्या 3 तासात, 3 दिवसात, 3 वर्षात समृद्धी महामार्गासारखा म्हणजे अवाढव्य आणि हायफाय हायवे तयार झाला आहे. आज खुद्द देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी या रस्त्यावरून प्रवास केला, ऑडीमधून फिरले आणि वेगवान प्रवास म्हणजे 701 किलोमीटर, 701, 701 किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे. तो आज सर्व लोकांसाठी खुला झाला आहे. नागपूर ते मुंबई, मुंबई ते नागपूर हा प्रवास 8 तासात करा अशी जाहिरात गेल्या सुरुवातीपासून या समृद्धी महामार्गाची झाली आहे. 8 तासात. तसं तुम्ही नॉर्मल रस्त्याने जाल तर 16 तास लागतात. मुंबई नागपूरहून निघालं तर 16 तासात मुंबई. या रस्त्यावर 8 तासात तुम्ही पोहोचाल अशी गॅरंटी सरकारने ती जाहिरात केली आहे की 8 तासात मुंबई. इगतपुरी ते आमणे या अखेरच्या शेवटच्या टप्प्याचं हा ठाई टप्पा 76 किलोमीटरचा आहे, 76 किलोमीटर लांब या टप्प्याचं आज उद्घाटन झालं. म्हणजे हा समृद्धी महामार्ग अनेक अनेक दृष्ट्या विक्रमी आहे. म्हणजे सर्वच हायफाय, सर्वच प्रचंड आहे काम आहे. देशातला सर्वात रुंद बोगदा या हायवेवर तुम्हाला आता इगतपुरीजवळ मिळेल. म्हणजे साधे साधे रस्ते आपण वर्षानुवर्ष रखडलेले पाहतोय. बुटीबोरीचा पूल कित्येक महिने होत नाही, तिकडे गोवा महामार्ग वगैरे अशा अनेक गोष्टी आहेत, लोक वैतागले आहेत. परंतु समृद्धी महामार्ग हे ब्रेन चाइल्ड आहे फडणवीस यांचं आणि त्यांनी ते दाबून करून घेतलं. 55,000 कोटी रुपयाचा हा प्रोजेक्ट आहे. हा रस्ता किती रुपयाचा आहे?
55,000 कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे या समृद्धी महामार्गावर. आणि सुरुवातीला खूप ऍक्सिडेंट व्हायचे या रस्त्यावर, त्यामुळे हा रस्ता बदनाम झाला. टप्प्याटप्प्याने हा रस्ता सुरू झाला होता. तर स्पीड आहे तिथे तुम्ही 120 किलोमीटर दर तासाला, तासाला 120 किलोमीटर तुम्ही नेऊ शकता गाडी. आता किती गाड्यांच्या मध्ये ही ताकद आहे 120 किलोमीटर <laughs> जाण्याची, तोही प्रश्नच आहे. परंतु 120 किलोमीटर चांगल्या ज्या सध्या गाड्या आल्या आहेत, ऑडी फॉडी, फॉर्च्युनर, इनोव्हा वगैरे वगैरे हाय, 120 किलोमीटर तुम्ही जाऊ शकता. तरी 10 जिल्ह्यातून 6 पदरी हा रस्ता आहे. पूर्ण ताकदीने फडणवीसांनी हा रस्ता करून घेतला. त्यांना त्या खात्याचे मंत्री एकनाथराव शिंदे यांनी पूर्ण ताकद दिली. त्यामुळे हे नाही तर हे समृद्धीचं स्वप्न सोपं नव्हतं. महामार्गाच्या प्रवेशापर्यंत आता महामार्ग तर झाला आहे, तर महामार्गापर्यंत पोचायचं कसं हा प्रॉब्लेम आहे. मुंबईकरांना म्हणजे व्हाया ठाणे जावं लागेल. म्हणजे मुंबईकरांना ते म्हणजे त्या शहापूरजवळ प्रत्यक्ष तुम्हाला म्हणजे नागपूरसाठी निघायचं आहे मुंबईवरून, तर प्रत्यक्ष निघायचं आहे तर आमणे गावाजवळ आटगाव नावाचं इंटरचेंज आहे, आटगाव इंटरचेंज स्टेशन आहे. तिथून हा हायवे सुरू होतो, समृद्धी हायवे सुरू होतो आटगावपासून. आणि ते आटगाव जे आहे ते शहापूर जवळ आहे. म्हणजे तुम्हाला मुंबईहून निघायचं असेल तुम्हाला आधी व्हाया ठाणे जावं लागेल. ठाणे म्हणजे म्हणजे मुंबईहून <laughs> तुम्हाला या आटगाव इंटरचेंज जवळ पोचायलाच तुम्हाला 2 तास लागणार आहेत, किमान 1.5-2 तास. नंतर तुमचा नंतर हाय फाय जो प्रवास आहे तो नंतर सुरू होईल. आता ते जसं विमानाचं आहे, विमानातून एखाद्या ठिकाणी पोचायला 1.5-2 तासात विमान पोचवते, पण तिथं विमानात म्हणजे विमानतळापर्यंत पोचायला तुम्हाला आणि तिथे वाट पाहायला थांबायला तुम्हाला 2-2.5 तास आरामात द्यावं लागतं. हा तसलाच प्रवास आहे. 8 तासात मुंबई नागपूर, नागपूर मुंबई बोलत असले तरी तेवढ्या वेगामध्ये लोक पोचत असतील तर ते म्हणजे वेगाशी स्पर्धा आहे.
तर रस्ता जर हा सुरू झाला आहे, म्हणजे हा टप्प्याटप्प्याने सुरू झाला होताच, हा शेवटचा टप्पा चौथा. तर गेल्या 3 वर्षात, 3-3.5 वर्षात हा रस्ता किती वापरला गेला याची आकडेवारी कुठेतरी यायला पाहिजे. आणि म्हणजे खरोखर गरज म्हणून किती वापरला गेला आणि मग आपण समृद्धीवर फिरून येऊ, राऊंड मारून येऊ म्हणून किती वापरला गेला. आणि म्हणजे माणसांचं ट्रॅफिक झालं, म्हणजे लोक मुंबईला नागपूर मुंबईला जायचे म्हणून या गाडीने गेले, कारने गेले, की ट्रान्सपोर्ट किती झाला, म्हणजे नागपूरची भाजी मुंबईच्या बाजारात किती गेली या वाया ट्रान्सपोर्ट या रस्त्यावरून. म्हणजे नागपूरचा माल जो आहे तिकडे मुंबईत किती पोहोचला आणि त्याला किती भाव मिळाला, म्हणजे इकडे नागपूरची श्रीमंती किती वाढली नागपूरच्या शेतकऱ्यांची. हे अशा अनेक गोष्टी आहेत, त्याचे अजून तपशील यायला पाहिजे पुढे की समृद्धी महामार्गाने विदर्भात किती समृद्धी आणली. मुंबईचं ठीक आहे, मुंबईत समृद्धी समृद्धी आहे, पण आता हे सुरू झालं आहे तर आता विदर्भात किती समृद्धी आली की समृद्धी महामार्ग पांढरा हत्ती झाला आहे. सुरुवातीला समृद्धी म्हणजे ऍक्सिडेंटच्या बातम्या यायच्या, किती दगावले किती वाचले हेच यायचं. त्यामुळे समृद्धी महामार्ग तसा सुरुवातीला बदनामही झाला होता, पण नंतर लोकांनाही सवय झाली असेल त्या समृद्धी महामार्गावरून गाड्या सोडायची, धावायची. त्यामुळे सध्या कंट्रोलमध्ये आहे, ते कंट्रोलमध्ये ठेवावं लागेल. पण तुम्ही एकदा राऊंड मारून या आणि तुमचे अनुभव सांगा, काय तुमचा काय अनुभव आहे आतापर्यंत समृद्धी महामार्गाचा, कॉमेंट करा. नमस्कार.